हॅलो फ्रेंड्स, कशा आहात सर्वजण? आप सर्वजण ठीक असतील. आज आमच्या संस्कारचा स्कूलचा पहिला दिवस आहे. कधी एक जाऊ की झाले, 7 वाजल्यापासून उठले. कधी टाइम होतो की माझा, कधी टाइम होतो की. आणि आता टिफिन पॅक करायचं राहिलं तरी निघालं. <laughs> जायचं स्कूलला? हाँ, जाना है स्कूल को? सँडल पहनो ये वाला. त्याचं काही राहिलं घ्यायचं, पॅन्ट वगैरे त्यांनी दिले होते, पण पॅन्ट येईना झाले. स्कूलनं दिले ते थोडं एक्सचेंज करून घ्यायचे, त्यामुळे घरचंच पॅन्ट घातलं, व्हाईट कलरचं शर्ट घातलं, <laughs> बाकी शूज घ्यायचे. तर सिद्धी घाल, सिद्धी उलटी चप्पल घालायला, उलटी आहे सँडल. संस्कार कहाँ जा रहा है? स्कूल को. हिंदी में बात करना है अभी. हाँ, आणि तर अवघड आहे एवढं की हिंदीमध्येच बोलावं लागते. आणि आता त्याला थोडं हिंदी जमत नाही, मराठी बोलते. पता नाही त्या मॅडमला समजेल का नाही, कसं होते की. आणि त्याला लय आवडतो, म्हणजे शिरा आवडतो, त्यामुळं मी आज शिराच बनवलाय पहिल्यांदा डब्याला. दाखवते. ड्राय फ्रूट्सच्या टाईमला खायचं, टिफिनच्या टाईमला खायचं. संस्कारची बॉटल, हे फ्रूट आणि एक टिफिन. त्याला शिरा खूप आवडतो म्हणून शिरा. आमचा पसारा पडला, कारण आव्हानचा बड्डे काल झाला, ते लई पसारा पडला होता. चल, जयजी बाप्पाला जय करा. बाप्पा वरी वरीच करायचं, इथं कर. जय बाप्पा. मेरा आज का दिन अच्छा जाने दो. हात जोडून थांब. अच्छा जाने दो, मैं स्कूल में अच्छे से बैठू. Bye bye. असा निघाला आमचा बाबू बाहेर. चला, हे राशन आले त्याच्यामुळे पडलं एवढं सामान सगळं आवर. हे धर ना तू जरासं, धर बॉटल धर, मी यायला. नुसतं कबूतर आमच्या इथं घाण करतात, एवढं कबूतर आहेत की नाही पार सांगून कबुतरानं वाट लावून टाकली सगळी. आणि हे आमचं पार्लरचं सामान, कारण मी त्याला तिथं सोडणार आहे आणि परत लगेच मी पार्लरला जाणार आहे, त्यामुळं मी पण माझं सामान घेऊन चालले. कंटिन्यू करा, मी स्कूल दाखवते कसं आहे काय नाही, कारण आर्मी स्कूलला त्याचं ॲडमिशन नाही केलं, प्रायव्हेट स्कूलला केले. गेली करा. अशी आमची लिफ्ट, इथून जायचं खाली. बॅग नीट आड, बॉटल दे माझ्याजवळ इथं फिंगरमध्ये. कुठे चालाय संस्कार? शर्ट थोडं मोठं आलं, पॅन्ट घेतल्यावर बरोबर दिसतं, कारण ट्रॅक पॅन्ट आहे त्यांचा. नीट बॅग आड. चलो चलो. आमची ती स्कूटी, स्कूटीने जायचं. इथून 2.5-3 किलोमीटर आहे स्कूल. यांना तर टाईम भेटत नाही, कारण सकाळी 9:30चा टाईम आहे स्कूलचा. चलो चलो जल्दी खोलो.
नाही, संस्कारची स्कूल आहे.
Good morning.
बोलो good morning.
Very good morning. You can look your shoes there.
Ma'am, थोड़ा बुक्स पकड़ो, पानी गिर रहा है इसमें.
It's okay. We'll keep photos. I'll send photos.
उसको पैंट चेंज करना था ना?
हाँ.
तुरंत करा दोगे?
Ma'am, his pants needs to be changed.
बाबू, इकडे. संस्कार, इकडे खेळायचा. हा, okay. Hi ma'am, good morning. संस्कार, गुड मॉर्निंग बोलायचं सगळ्यांना, ओके. हा. हे संस्कारची स्कूल आहे.
Junior KG में सीनियर KG?
Junior, हाँ. पैंट थोड़ा वो हो गया और बुक्स भी. हाँ. संस्कारला खिलौने खेळायचे था. ये इकडे चल. क्या हुआ मग?
उसको घर जाना.
ओ, कितना छोटा बच्चा.
जूनियर KG है.
ओ फ्रेंड.
इसका क्लास है.
फ्रेंड, बाबू, बात करो.
अभी पहली इसका भी एजुकेशन स्टार्ट.
बाबू, इकडे. हाँ? <laughs> मेरा बाबू तो नहीं रोता, उसको देख. <laughs> हाँ, जाऊ का मी मा पिलू? जाऊ? हाँ हाँ, ओके. जाऊ का मग? देखो ना मैम, ऐसे है थोड़ा, ठीक है ना? बाय मैम. उसका थोड़ा आ जाओ, टिफिन का बता दो मैम. संस्कार का टीचर कौन, आप?
ही जूनियर KG है ना, बबीता मैम है.
हाँ. ऊपर है मैम. क्या हुआ? आ जाओ ना. हाँ, वाह, स्माइली. मैम, थोड़ा बाबू का ये बॉटल है, इसमें सिर्फ टिफिन दिया है, हाँ? और दो टिफिन है, स्पून दिया है उसको. उसको सूजी का हलवा अच्छा लगता है, इसलिए वही दिया आज, हाँ? क्योंकि नहीं पानी लीक हो रहा है, अभी गिर गया बॉटल, पता नहीं क्या हो गया उसमें, हाँ?
कल लेके
दूसरा, हाँ, ले लूंगी मैं, आज के लिए यूज करना. उसको सिर्फ बताती हूँ मैं. कहाँ रखोगे आप उसको? ज़्यादा पानी लगता है. हाँ बाबू, पाणी पाहिजे असले की. हा, पी पी थोडस. आणि मॅडमला मागायचं, आंटीला मागायचं. ओके, बाय. जाऊ मी? बाय. बरी येऊ नको, तू जाय की मग.
Morning, ma'am. You didn't say good morning, Deepika ma'am.
आणि सगळ्याला गुड मॉर्निंग म्हणा.
This is your classroom. That is not your classroom.
Ma'am, मैं थोड़ा जाऊँ ऊपर? ठीक है.
आण बॅग घेते मी. बॉटल दे. चलो चलो. वरी तुझ्या इकडं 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 इथं. हाय मैम नहीं है? मैम आप हो क्या? जूनियर केजी वो है. आ जाओ बाबू, यहाँ पे आओ. इकडे खेळायला नाही. न्यू ऍडमिशन मॅम, संस्कार ना मग. हां, संस्कार बस तिथं बस, तिथं बस, ब्लू कलरवर. अच्छा ठीक है. बॉटल लीक हो रहा है पानी. हाँ, थोड़ा गिर गया, अभी स्लिप हो गया. टिफिन और वो बाबू का संस्कार. ओके जाओ बाबू में. आपको चाहिए पानी? वहां पे रख रहे हैं आंटी. ओके हाँ, जूनियर केजी. आंटी यहाँ बोले जूनियर केजी.
Aunty, junior is that class.
ಇಲ್ಲ ಮ್ಯಾಮ್, ಜೂನಿಯರ್ ಕೆಜಿ ಇದು. ಮಕ್ಕಳು ಜೂನಿಯರ್ ಕೆಜಿ.
ಅದು
ಅದು ಇನ್ನೂ ಕ್ಲಾಸ್ ಅವರು ಇದು ಮಾಡಿಲ್ಲ.
Okay, will make him settle some.
हाँ, जूनियर केजी है. ओके, आप मैम हो क्या? हाँ ठीक है मैम, ध्यान रखना. हाँ तो
No, stand, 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 stand.
उभा टाक त्याच्यावर, त्याच्यावर उभा टाक. हाँ हाँ. दीदी अगर इंग्लिश नहीं है हिंदी में बोल देना उसको, वो समझ जाएगा, है ना. लागल हा, कोणत्या बच्चाला लागल. जा जा. हळू या.
आणि अशा प्रकारे बाबूला सोडले आणि मी निघाले घरी, म्हणजे मी तिकडे पार्लरला जाण्यासाठी. नंतर घ्यायला आल्यावर पण थोडासा व्लॉग घेते. खेळत होता लई वेळ मी जाईपर्यंत ना.
होता छान होता. गन्याचा ज्यूस प्यायचा. चला आम्ही आता संस्कारला गन्याचा ज्यूस पाजवणार आहे. वासायला ना तिथं मोटरचा इथंच थांब.
इथं कसं आहे, डायरेक्ट तिथं दुकानात गेलं की बॉटलमध्ये भरून भेटतो, पण इथं ती मशीन दिसली आणि डायरेक्ट करून द्यायले होते ज्यूस. आणि त्याला खूप आवडतो गन्न्याचा ज्यूस, म्हणजे ऊसाचा ज्यूस, ऊसाचा रस. तर मग मला मला प्यायचं म्हणून मी तिथेच थांबले. तिथं सिग्नल लागलेला आहे, तिथून पलीकडे जायचं असतं, तोपर्यंत अलीकडेच आहे, भेटतं इथं म्हणून प्यायला भर, कारण त्याला पण आवडतं आणि मला पण आवडतं आणि एकदम छान फ्रेश बनवून देतात त्यांनी. त्यामुळं त्याला स्कूलवरून घेतले. तिथे घेताना व्हिडिओ केला नाही, कारण एवढा गर्दा होता, त्यामुळं व्हिडिओज घेतला नाही तिथला.
आजी लोक इथं कोणी पण काम करतं, कसं पण करतं. आपल्या गावाकडं नाही हे ते ते हे हे माणसानं हे बायानं करावं असं. किती छान काकू, आता दररोज आम्ही ज्यूस पितो तिथं. किती छान काकू मस्त ज्यूस बनवून देते.
चल, तिथं बसतस का खुर्चीवर? बस इथं खुर्चीवर, इथं बस, बस. जरा डाग पडू देऊ नका. यम्मी यम्मी. आमची गाडी.
Thank you friends, video पाहिल्याबद्दल. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये आणि कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का कसा वाटला व्लॉग, कारण थोडं थोडं कोशिश चालले व्लॉग बनवायची, येते का नाही मला. Bye bye.